भारतात दरवर्षी जवळपास वीस ते पंचवीस लाख लोकांना कुत्रे चावतात आणि त्यापैकी वीस ते पंचवीस हजार लोकांचा मृत्यू जो आहे तो रेबीजसारख्या आजारामुळे होतो. तर सरकारने याच अनुषंगाने एक निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या लोकांचा, ज्या नागरिकांचा कुत्रा चावून समजा कुत्र्याच्या डंसामुळे समजा मृत्यू झाला, रेबीजसारखा आजार होऊन समजा मृत्यू झाला, तर त्याच्या कुटुंबाला आता पाच लाख रुपये मिळणार आहेत. तर तुम्ही खरंच ऐकत आहात, मी आपल्या चॅनलवरती कधी खोटी बातमी दिली जात नाही. आता समजा कुत्रा चावून समजा ज्या नागरिकाचा मृत्यू झाला त्याच्या कुटुंबाला आता जे आहे रा केंद्र सरकारकडून जे आहे पाच लाख रुपये मिळणार आहेत. तर आप ते कोणत्या नागरिकांना मिळणार आहेत, कशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे, कुठे करायचा आहे, तर ही सगळी माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. देशभरात भटक्या कुत्र्यांमुळे होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. भारतात दरवर्षी जवळपास वीस ते पंचवीस लाख लोकांना कुत्रे चावतात आणि त्यापैकी वीस ते पंचवीस हजार नागरिकांचा मृत्यू रेबीजसारख्या गंभीर आजारामुळे होतो. महाराष्ट्रासह पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्ये कुत्रे चावण्याची सर्वाधिक नोंद आहे. या वाढत्या समस्येच्या पार्श्वभूमीवर सरकारने महत्त्वाचा निर्णय घेत नागरिकांना एक मोठा दिलासा दिला आहे. नवीन निर्णयानुसार भटका कुत्रा चावल्याने त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या संबंधित कुटुंबाला पाच लाख रुपयांची आर्थिक जे मदत आहे ते मिळणार आहे आणि जखमींना पाच हजार रुपयांची भरपाईसुद्धा मिळणार आहे. मृत्यू किंवा गंभीर जखम झाल्यास पीडित कुटुंबाला तत्काळ आर्थिक मदत मिळावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. वाढत्या घटनांविषयी माहिती मिळताच सरकारने तातडीने हा निर्णय लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की योजना फक्त भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यासाठी लागू आहे. त्वचेत खोलवर छिद्र पडणे, मोठ्या जखमा, शरीरावर काळे निळे डाग पडणे किंवा एकाच वेळी अनेक ठिकाणी चावा घेणे अशा गंभीर जखमांच्या परिस्थितीमध्येच पाच हजार रुपयांची मदत मिळणार आहे. यातील तीन हजार पाचशे रुपये जे आहे ते थेट पीडिताला दिले जातील आणि जे पंधराशे रुपये आहे ते उपचारासाठी सुवर्ण आरोग्य ट्रस्टकडे जमा केले जातील. यामुळे जखमींना तातडीने उपचार मिळण्यास मदत होणार आहे. शहरांमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसणाऱ्या कुत्रा हल्ल्यांच्या घटनावर आळा बसवण्यासाठी हा जो निर्णय आहे तो महत्त्वाचा मानला जात आहे. कर्नाटकनंतर तामिळनाडूमध्येही चिंताजनक जी स्थिती आहे ते निर्माण झाली आहे. केवळ दोन हजार चोवीसमध्ये तामिळनाडूमध्ये पाच लाख पंचवीस हजार लोकांना कुत्रा चावण्याची नोंद झाली असून त्यामधून अठ्ठावीस हजार नागरिकांचा रेबीज होऊन मृत्यू झाला आहे. काँग्रेस नेते पी चिदंबरम यांनी ही आकडेवारी जाहीर करत भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तातडीने नियंत्रण आणण्याची मागणी केली आहे. दरम्यान देशभरात वाढलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने सर्व राज्यांना कठोर आदेश जाहीर केले आहे. शाळा, रुग्णालय, बस स्थानके, रेल्वे स्टेशन, क्रीडांगण अशा सार्वजनिक ठिकाणाहून भटक्या कुत्र्यांना तत्काळ हटवावे असे निर्देश देण्यात आले आहे. पकडलेल्या कुत्र्यांना पुन्हा त्याच भागामध्ये सोडू नये, तर त्यांची लसीकरण नसबंदी करून त्यांना श्वानगृहात ठेवावे असे न्यायालयाने सांगितलेले आहे. हे आदेश न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर वैयक्तिक कारवाई होईल असा इशाराही देण्यात आला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे जखमी किंवा मृतांच्या कुटुंबियांना एक मोठा आधार मिळणार आहे. तसेच भटक्या कुत्र्यांचे लसीकरण, नसबंदी आणि नियंत्रण यंत्रणा अधिक मजबूत करण्याची गरज जी आहे ते अधोरेखित झाली आहे. शहरी भागामध्ये या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने नगरपालिकांनी आणि स्थानिक प्रशासनांनी तातडीने काम सुरू करणे अत्यंत आवश्यक झाले आहे. कर्नाटक सरकारने भरपाई देऊन पुढाकार घेतलेला असल्याने सर्वोच्च न्यायालयाच्या कठोर भूमिकेमुळे आता सर्व राज्यांना हे जे प्रकरण आहे ते गांभीर्याने घ्यावे लागणार आहे. नागरिकांची सुरक्षा हीच प्रथम प्राधान्य असल्याने भटक्या कुत्र्यांचे प्रभावी व्यवस्थापन आणि रेबीज प्रतिबंधक उपाययोजना अधिक बळकट करणे ही काळाची गरज आहे. तर बघा, आत्ताच जस्ट सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे की ज्या नागरिकांचा कुत्रा चावल्याने रेबीज होतो, त्या रेबीजसारख्या गंभीर आजारामुळे मृत्यू होतो, त्याच्या कुटुंबाला पाच लाख रुपये आर्थिक मदत म्हणून मिळणार आहे आणि जखमींना पाच हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. ते जे साडेतीन हजार रुपये त्या जखमींना त्याच्या बँक त्याला मिळणार आहेत, त्या जखमींना मिळणार आहेत आणि जे बाकीचे जे पंधराशे रुपये आहे ते सुवर्ण आरोग्य ट्रस्टकडे जमा केले जाणार आहे. ते कशासाठी? तुमच्या उपचारासाठी. साडेतीन हजार रुपये जे आहे त्या जखमींना मिळणार आहे आणि जे पंधराशे रुपये जे आहे ते सुवर्ण आरोग्य ट्रस्ट ते तुम्हाला खर्च करणार आहे तुमच्या उपचारासाठी. ठीक आहे. तर जर कोणाचा समजा कुत्रा चावून, ठीक आहे, कुत्रा चावल्यामुळे रेबीजसारख्या गंभीर आजारामुळे जर मृत्यू आता झाल्यास तुम्ही जे आहे डायरेक्ट तिथूनच फॉर्म भरून सरकारी दवाखान्यामधून म्हणा किंवा ज्या हॉस्पिटलमध्ये म्हणून म्हणा तो फॉर्म भरून कुठे नेऊन द्यायचं आहे. तर लवकरच हा जो आदेश आहे जारी करून याचा जी आर जो आहे तो जाहीर होणार आहे. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसा हा निर्णय येईल तर सर्वात आधी जो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती येऊन जाणार आहे. ठीक आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.